सगळ्या शेतकरी मित्रांना. बरीच लोक वाट बघत होती लाईव्ह येण्याचा. आज आपण लाईव्ह आलोय. पण सांगायची गोष्ट अशी आहे की जसा काल मोडनिंब बाजार होता, लाखामध्ये दोन गायी मिळत होत्या, एवढा रिझनेबल रेटमध्ये मोडनिंबमध्ये दर चालू होता. त्या तोडीमध्ये आज डबल मोडनिंब सांगोला बाजारमध्ये दर चालू आहे. 10 गायींची दिवस उगवायला खरेदी झालेली आहे आणि 10 गायीवरती गुलाल पडलाय. आणि ह्या 10 गायी म्हणजे दोन दात कालवडे आहेत मित्रांनो, सगळ्या दोन दात कालवडे आहेत या. आणि एकाच मालकाने घेतलेले आहेत. सोलापूरला या गायी गेलेल्या आहेत. तुम्हाला इथे गुलालाने भरलेली सगळी माणसं पण तुम्हाला इथे दिसत आहेत. आता गायी थोड्या बसलेल्या आहेत कालवडी, तुम्हाला ठेपा वगैरे सगळा दाखवला असता. आता ह्यांचा दर काय आहे आपण हे बघा, ठेपा कसा आहे एकदम जोरात. आणि ह्याच पटीतल्या दोन दात सगळ्या 10 कालवडी आहेत त्या. दावं दोरखंड लावायला चालू आहे, कारण आता 8:30-9 वाजायला आलेले आहेत आणि सकाळ सकाळी यांच्यावरती गुलाल पडलेला आहे.
हा, हाय हाय, बोल हाय.
10 आणि ते पलीकडले 11वे पण
20 गाया झाल्या एका मालकाच्या.
एका मालकाच्या 20. अजून कुठे घेतल्या?
इथं जाईल सगळं.
तिथे आहेत.
तिकडच्या दावणीला बांधले, इथं पुराणा ना माल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. कुठलेच?
माळीनगरचे ते.
माळीनगरचे आहेत बघा. 20 गाई टोटल यांनी घेतलेल्या आहेत. एक 10 एक हा यांनी विकलेले, कांबळेने विकलेले आहेत आणि घेणार सोलापूरचा आहे.
नाही, विकलेले त्यांनी. कांबळे व्यापाऱ्यांनी विकलेले.
आणि सगळ्या दोन दात कालवड आहेत. आणि यांचा दर मी तुम्हाला लय स्पेशल ठेवत नाही. यांचा दर आहे 1,20,000च्या पटीमध्ये ह्या गायी गेलेल्या आहेत. आणि फक्त हे काळं कालवड दिसतंय 95 मध्ये गेलेलं आहे बघा. हे एकच तेवढं 95, कारण कलर पॅच नसल्यामुळं त्याला थोडी किंमत कमी आली. आणि या सगळ्या बांड्या बुंड्या दोन दात कालवडी एकदम ठेप्याला जबरदस्त, 10 11 10 11 12 चालणाऱ्या. आणि आज इतका बाजार उचललाय माहित नाही, कारण प्रत्येक दावणीला गेलं तर तुम्हाला गुलाल गुलाल आणि गुलालात भरलेली माणसंच तुम्हाला दिसतात. एवढा गुलाल सांगोल्यामध्ये आतापर्यंत मी वर्ष झालं शूट करतो, इतका गुलाल कधीच पडलेला नव्हता. काय झालंय, दुधाला दर वगैरे वाढलाय का, त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे का? तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगा. आणि इथून पुढे बाजार हलल कमी होईल. शेवटी घेणार देणार शेतकरीच आहे. आम्ही फक्त बाजार दाखवण्याचं काम करतो, आम्ही खरेदी विक्री करत नाही. पण आजचा जो बाजार हल्लाय हा कशामुळे हल्लाय याच्यावर आपलं काय विश्लेषण असेल ते कमेंटमध्ये सांगा. आणि राम राम, हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग अशी एक कमेंट होऊ द्या. आपण तुम्हाला अजून इतर गुलाल दाखवणार आहे आणि आज सगळे गुलालच तुम्हाला पाहायला मिळणार आहेत व्हिडिओमध्ये. हे बघा, एकदम नक्षत्रासारखी देखणी कालवड आहेत. अजूनही गुलाल टाकायला चालू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून गुलाल टाकायला चालू आहे आणि आता अजूनही गुलाल चालू आहे बघा. कशी गेले शेट, कशी दिली ती? कोण आहे?
हा मालक गुलाल टाकण्यात बिझी आहे बघा. होय मित्रा, काय काय रेटने दिल्यात? कशी? हे बघा, सगळ्यात मोठी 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 वस्त्र आहेत. आणि अजून इतर गुलाल आपण बघू, सगळीकडे बघल तिकडे गुलाल दिसतोय आपल्याला. चल, तुम्हाला पाठीमागून एकदा दाखवतो. हे बघा पाक, हे बघा ऑर्डर क्वालिटी कशी आहे.
तुझं कसं असेल तसं गुंतून घे.
अरे माझे चार गाया पाच गाया आहे त्या, त्यातल्या पाच गाया कोल्हापूर वाट
कमेंट चालू राहू द्या, कमेंट चालू राहू द्या, कमेंट चालू राहू द्या. 1-10 1-5च्या पटीतला आजचा सांगोला बाजार सुटलाय. काय दिलंय का? विकलंय का काय?
येण्यावर तर काय नाही आणलं आज, पार्टी विकली.
पार्ट्या विकल्या. काय दराने विकल्या?
20 18.
20, 18, 15. बरं, लाईव्ह चालू आहे. <clears throat> आता अजून गुलाल बघणार आहे आपण. जवळजवळ 20 गाई आता आपण पाहिल्यात. आणि समोर तिकडे तुम्हाला दिसतात बघा, 4 ते 5 गायींवर अजून गुलाल पडलेला आहे. तर त्या गायी बघू आपण. आणि मित्रांनो, ज्या लोकांना बाजारामध्ये येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हे लाईव्ह करत असतो. तर त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा आणि कमेंट करावा, जेणेकरून आम्हालाही मदत होती लाईव्ह करण्यासाठी. इथं 2 गुलाल आहेत, त्याच्या पलीकडे 2 गुलाल आहेत आणि आज सगळे गुलाल आपण हे करणार आहे. तर कसे गेलेत आपण विचारू. दोन साईडला काढल्यात गेलेले आहेत. ठेपा बघू शकता, ऑर्डर क्वालिटी बघा कसे कसे गेलेत. आपण आता शेटला विचारूया 2 गाय. तर या टोटल त्यांच्या दावणीतल्या गाय आहेत.
तुला सांगू का?
कशा गेल्यात त्या दोन?
ती 1,80,000 दिली दोन.
1,80,000ला दोन.
हम्म.
नागपूर. अजून एवढ्या शिल्लक आहे तुमच्या?
अजून 6-7 आहेत शिल्लक.
7 ते 8 शिल्लक आहेत. कुठलं गाव आपलं?
सदाशिवनगर.
सदाशिवनगरचे व्यापारी आहेत बघा. 24-24 आरामात चालते, 12-12 आरामात चालतील.
हो. हम्म.
1.80ला जोडा दिला बघा.
हम्म.
बघू शकता. नंबर सांगा ईशे.
90 96 86 39 19.
90 96 86 39 19. धन्यवाद. अजून गुलाल बघू आपण. चला,
पडले पाच.
सोलापूरकरांनी 20 गाई खरेदी केल्या टोटल एकाच मालकाने. सकाळी 7 वाजता 10 गुलाल पडले होते, त्याच्यानंतर आता 10 गुलाल पडलेत. आता आपण सुरुवातीला जी दावण बघितली, 1.20चा गुलाल आहे, 1.15चे 3 गुलाल आहेत पलीकडल्या साईडला. तिथं अजून 2 गुलाल पडलेत. आजचा बाजार एकदम फुल फॉर्म मध्ये, फक्त गुलाल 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 आणि गुलाल. बघू शकता.
एक पाच आणि एक पंधरा. एक पंधरा. पहिल्या त्याचं दोन दात कालवड आहे. कसं आहे बघा, क्वालिटी बघा. आणि तुम्हाला काय वाटतंय कमेंट चालू राहू द्या मित्रांनो, कमेंट करा, कॉन्व्हर्सेशन करा, लाईक करा, कारण एवढ्या थंडीचा आम्ही 80 किलोमीटर लांब येऊन तुमच्यासाठी शूट करतो. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हा बाजार दाखवतो. आणि 95,000चा आहे, दुसऱ्या हाताचं कालवड आहे, म्हणजे दुसऱ्या हाताची गाय आहे, 95,000चं. शिंगामुळं कलप्यात चांगला आहे, शिंगामुळं फक्त किंमत थोडी कमी झाली. आणि दोन दोन दात कालवड, नादखुळा. सगळ्यात सकाळ सकाळ लवकरात लवकर गुलाल पडलेत. कलर पॅच बघून घ्या कसा आहे. ब्रीड क्वालिटीची वासरत बघा हे दोन्ही पण. नंबर द्या की शेट.
7248.
7248.
925002.
92 5002. अजून बाजारात एक नंबर गेट मधनं आत आले की सुरुवातीला त्यांची धावण लागते आणि टॉपच्या अशीच वासरं दोन दात चार दात तुम्हाला इथून मिळून जात. अजून गुलाल तुम्हाला दाखवतो, चला. बघा, इथे गाई बसल्या पण गुलालच लावलेला आहे. कोणाकडल्या? तुमच्याकडचं आहे? घेतले आहे का? विकली? आणले पण बसले. गुलाल लावला म्हणून विचारलं.
बसल्या कॅल्शियम कमी झालं.
कॅल्शियम कमी झालं. वेली का? बरोबर. असे पण इन्सिडेंट बाजारात होतात, त्यामुळे कॅल्शियमची कमतरता, मिनरल मिक्सचर गायींना देणं आवश्यक आहे. आता बाजारातले अजून 3 गुलाल. हे बघा, आयर शायर. मोडनिंब बाजारचा काल आपण व्हिडिओ बघितला असेल, रील बघितली असेल अजित कदम 195 इन्स्टा आयडी वरती. तर 25,000ला ह्या जातीचं कालवड तुम्हाला बांड बुंड भेटत होतं बऱ्याच लोकांना. शेतकरी राजा, शेतकरी सवार. गेली काय ती?
गेली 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 गेली. तिकडे जायला लागतं माघारी.
इकडे जातो शिरून. हे बघा, आज एकदम देखना पोस्टर मध्ये असतात तसा, चित्रामध्ये असतात तसा देखना माल आहे बघा. 1 5, 1 10, 1 20 च्या पटीमध्ये तुम्हाला जनावर मिळतील आणि सगळ्यात टॉपची कालवड वासरं तुम्हाला मिळतील. सुंदरीचा व्हिडिओ टाकू. आता तिला 1 महिना झालाय आपण भरलेले आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत आपण चेक करत नाही तोपर्यंत तिचे व्हिडिओ टाकणार नाही. पण लवकरच अजून 1 महिना गेला, 60 दिवसानंतर आपण तिला चेक करून तुम्हाला खुशखबरी देणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ बंद आहेत मित्रांनो.
काय गोराय ते लागा.
आपण बाजार कव्हर करतोय आणि बाजारातल्या या टॉपच्या वाघिणी तुम्हाला 1 10 15च्या पटीमध्ये मिळतात.
बघू. आणि जनावरं पण आज भरपूर आलेत बघा. कसा वाटला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं लाईव्ह बघत चला. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं एडिटिंग वगैरे नसतं. जे लाईव्ह बाजारात चालू आहे हाय या टायमिंगला, हाय या कंडिशनला आपल्याला पाहायला मिळतंय आणि मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे एक लाईक, कमेंट आणि आपण कुठून लाईव्ह बघताय ते सांगा आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. बाकी रील आपल्याला अजित कदम या इन्स्टा आयडी वरती पाहायला मिळते.